नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ऐरोली येथे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज व विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्तिक जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस सोहळा संपन्न. केंद्रीय सामाजिक राज्य न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिल्या कार्यक्रमास फोनवरून शुभेच्छा. ऐरोली येथे शांतिदूत प्रतिष्ठान संचलित धम्मदीप बुद्धविहार आयोजित तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज व विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्तिक जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस सोहळा ऐरोली येथील सेक्टर तीन या ठिकाणी संपन्न झाला. सकाळच्या सत्रात पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भिक्कुनी संघमित्रा यांच्या हस्ते करण्यात आलं. सायंकाळी सहा वाजता नूतनीकरण केलेल्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र व भिक्खू निवास केंद्राचे उद्घाटन भंते प्रज्ञानंद महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शालेय साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते झालं. अरविंद मोहिते प्रस्तुत महामानवाच्या विचारांचा प्रबोधनात्मक सांस्कृतिक कार्यक्रमाने रसिकांची मने जिंकली. यावेळी केंद्रीय सामाजिक राज्य न्यायमंत्री रामदास आठवले यांनी फोनद्वारे सदरील कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर सागर नाईक, माजी स्थायी सभापती नवीन गवते, विरेश सिंग, राजेश गवते, आरपीआय ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव, युवा नेते बुद्ध प्रकाश दिलपाक, तुर्भे शाखाध्यक्ष अभिमान जगताप, दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, प्रतीक सुतके यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन आरपीआय महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ, नवी मुंबई युवक जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांनी केलं होतं. S News Maharashtraसाठी रवी पी ढवळे सर, ऐरोली, नवी मुंबई.
आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम अव्याहतपणे आम्ही सर्वजण करतो आहोत आणि जगाला विश्वशांतीचा संदेश जो आहे हा बुद्धाच्या तत्वज्ञानाने दिलेला आहे. त्यामुळं मी या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व ऐरोलीमधल्या बौद्ध बांधवांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.